अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
लातूर येथील आनंद प्रल्हाद कोटंबे प्रकरणात अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य सतीश कावडे व मातंग समाजातील शिष्टमंडळाच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड यांना देण्यात आले निवेदन. लातूर जिल्ह्यातील मौजे सावरगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी व इमारतीमध्ये लिफ्ट बसवण्याचे काम करणारा मजूर आनंद प्रल्हाद कोटंबे यांचे अपहरण करून मारहाण करीत तीन दिवसाच्या नंतर लातूर रेल्वे स्टेशन परिसरात फेकून दिले. या विषयावर मागील दहा ते पंधरा दिवसापासून M I D C police station Latur येथे एफ आय आर दाखल झाला असून तरी डॉक्टर प्रमोद घुगे व त्यांच्या साथीदारांना अटक झाली नसल्यामुळे अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सतीश कावडे व मातंग समाजातील शिष्टमंडळाने विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलनाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सतीश कावडे प्रसार माध्यमाशी बोलताना म्हणाले,
आज माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नांदेड परिक्षेत्र कार्यालय यांच्याकडे लातूर जिल्ह्यातील रोकडा सावरगाव येथे जे निंदनीय अतिशय अमानुष अशी क्रूरतेनं आनंदा कोटंबे हा एक लिफ्ट मजूर कामगार आहे, त्याचा अपहरण करून छळ करून जे तीन दिवस त्याला जे छळ करून मारहाण केलेली आहे, या प्रकरणातील जे मुख्य आरोपी आहे तो डॉक्टर प्रमोद घुगे हा क्रिमिनल माइंडेड डॉक्टर आहे. त्याची पार्श्वभूमी तपासता त्याच्या अनेक गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे आणि मातंग समाजातील एका गरीब होतकरू मजुराला जी मारहाण झालेली आहे, निंदनीय प्रकार केलेला आहे, डॉक्टर घुगेकडून झालेला आहे, त्याचा तो मुख्य आरोपी डॉक्टर प्रमोद घुगे आहे, याला अटक करावी अशा प्रकारची मागणी गेल्या पंधरा वीस दिवसापासून प- पोलीस अधीक्षक लातूर यांच्याकडे होत आहे. परंतु संबंधित P I M I D C police स्टेशनचे पी I Shri Narwade यांच्याकडून डॉक्टर प्रमोद घुगे यांना पाठीशी घालण्याची कारवाई होत आहे, परंतु अटक करण्याची कारवाई होत नाही. एक पोलीसच गुन्हेगाराला, पोलीस यंत्रणाच गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम होत असेल तर असे प्रकार सर्रासपणे घडून येतात. म्हणून परत एकदा आज माननीय नांदेड परिक्षेत्राचे अधिकारी साहेब डी I जी साहेब यांना परत एकदा अण्णाभाऊ साठे क्रांती आंदोलनाच्या वतीनं आम्ही निवेदन देऊन डॉक्टर प्रमोद घुगे या प्रकरणातील आरोपी हा अटक झालेला नाही आहे, तर त्याला तातडीनं अटक करून जेरबंद करण्यात यावी अशा प्रकारची मागणी एक घेऊन निवेदन दिलेलं आहे. जर आपण लेखी व तोंडी स्वरूपाचे आदेश देऊनही जर संबंधित police M I D C police स्टेशनकडून किंवा डी वाय एस पी लातूरकडून जर अटकची अटक डॉक्टर प्रमोद घुगे यांना अटकची कारवाई होत नसेल तर त्यांच्याविरुद्ध प्र प प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करावी, अशा प्रकारची विनंती आम्ही डी आय जी साहेबांना आज केलेली आहे. त्याचप्रमाणे लातूर येथे दुसरी एक सचिन लामतुरे हा याची सुद्धा एक जिवंत जाळण्याची घटना, निंदनीय घटना घडलेली आहे. अशा प्रकारच्या अत्याचाराच्या घटना लातूर जिल्ह्यामध्ये सर्रासपणे होत आहेत, पण यातील या अशा घटनेतील मुख्य आरोपींना तातडीने अटक होण्याची कारवाई केली जात नाही, ही बाबही आम्ही डी आय जी साहेबाच्या आज निदर्शनास आणलेली आहे.